नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कुकरमध्ये झटकीपट असं वजडी बनवणार आहोत, बनवायला घेऊया. तर आज आपण बकऱ्याची वजडी बघणार आहोत. तर त्यासाठी वजडी घेतलेली आहे. तर हे कसं धुवायचं ते सांगणार आहे. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेऊ वजडीमध्ये आणि चोळून घेऊ. म्हणजे हे या वजडीला आपण ज्वारीच्या पिठाने चोळून घेऊन स्वच्छ धुवून घेणार आहोत. जेणेपणे आपल्या वजडीचा चिकटपणा जाईल. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं पीठ लावून झालेलं आहे चोळून सर्व वजडीला. तर स्वच्छ धुवून घेऊया 3-4 पाण्याने आणि मग बघूया आपण. तर आपण हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे एकदम स्वच्छ पाण्याने 4-5 पाण्याने धुतलेलं आहे. तर एक 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत मोठे चिरून, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत, एक विलायची, छोटा दालचिनीचा तुकडा आणि बारीक चमचा शहाजिरे घेतलेले आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक मोठा लसणाचा गड्डा घेतलेला आहे. हे सर्व आपण एकदमच मिक्स करून मिक्सरला वाटून घेऊया. तर आता हे दोन्ही मिळून सर्व मी मिक्सरला वाटून घेणार आहे, पेस्ट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना आहे ना एक फुलपात्र भरून पाणी ओतून घ्यायचं आहे आणि मग बारीक करायचं. तर आता आपण फोडणीची तयारी करूया, चला. तर इथे आपलं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे कुकर. तर आपण आता शिजवून न घेता डायरेक्ट कच्च्या वजडीला फोडणी देणार आहोत आपण. तर तेल टाकून घेऊया. तर इथे तेल टाकलेलं आहे, जवळजवळ 4 माप तेल टाकलेलं आहे. तुम्हाला 1 किलो जर वजडी करायची असेल तर तुम्ही 125 ग्राम एवढं तेल घेऊन करा. तेलाचं प्रमाण तुमच्या घरी कसं खाते तसं कमी जास्त करू शकताय. तर मी इथे इतकंच टाकलेलं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे, मसाला टाकून घेऊया. हे वाटून घेतलेला. मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला छान फ्राय करून घेऊ आपण.
तर मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, 1 चमचाभर. तुम्ही तिखट मिठाचा कमी जास्त वापर करू शकता. मी माझ्या पद्धतीने इथे तिखट मीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे तिखट जर कमी खात असले तर तुम्ही तिखट कमी टाकू शकताय. मसाला फ्राय होत आला की यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, हळद पावडर. तर 1 चमचाभर आपण छोट्या चमचा हळद पावडर टाकून घेऊया, 1-1.5 चमचा. आणि धने पावडर टाकून घेऊया अर्धा चमचाभर. पोहे खायचा अर्धा चमचा आपण धने पावडर टाकून घेतलेली आहे. फिरवून घेऊ. तर हे थोडंसं झाकून घेऊया, म्हणजे आपला मसाला छान भाजेल. 5 मिनिट ठेवूया. 5 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. तर एक अशा आकाराचे 2 चमचे आपण काळं कांदा लसूण मसाला घरी केलेले तिखट आहे, खूप तिखट आहे, टाकून घेतलेला आहे. आणि लाल तिखट आहे चमचाभर, ते पण टाकून घेऊया. फिरवून घेऊ. तर आता हे मसाला 1-2 मिनिट शिजवून घेऊ आपण. तर आपले 2 मिनिट होत आलेले आहेत. तर अशा प्रकारे मस्त असा आपला मसाला शिजलेला आहे. तर कुकरमध्ये आपण हे मटण वजडी टाकून घेऊया. छानपैकी फिरवून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण फिरवून घेतलेला आहे. एक 5 मिनिट झाकण लावून ठेवूया. 5 मिनिटानंतर बघू. तर आपले इथं 5 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपले छान उकळे आलेले आहे आणि पाणी पण सुटत आलेलं आहे मस्त असं. तर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, असंच एक 3 शिट्ट्या काढून घेऊ आपण. 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघूया. झाकण लावून घेते आणि याच्यामध्ये टाकायला आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत बाजूला. तर एक तांब्याभर आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर गॅस आता वाढवलाय, एक 3 शिट्ट्या करून घेऊ आपण, मग बघू. तर आपले इथं 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर कुकर आपण झाकण काढून बघू. तर आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण यामध्ये पाणी सुद्धा ओतलं नव्हतं, तर याचं अंगचंच पाणी सुटलेलं आहे. तर हे सर्व आपण आटवून घेऊया. त्यामध्ये एक अर्धा ग्लासभर पाणी टाकू आपण. तर अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. आपल्याला सुक्कं करायचं असल्यामुळं आपण पाणी जास्त टाकणार नाही. तर वजडी शिजायला थोडासा वेळ लागतो, तर त्यामुळे आपण आता इथे कमीत कमी 7 ते 8 शिट्ट्या काढून घेऊया. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही शिजवून घ्या. तर गॅस चालू करूया आपण आता. आपल्या इथं 8 शिट्ट्या होत आलेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊ. थंड झाल्यानंतर बघू. कुकर थंड. तर आपल्या इथं शिट्ट्या झालेल्या आहेत, काढून बघूया.
तर तुम्ही बघू शकताय तर मस्त असं सर्व आपलं पाणी आटलेलं आहे. आणि आपण फोडणी देत होतो तेव्हा असे मोठे मोठे पीस होते, तर शिजून झाल्यावर बघू शकताय तुम्ही अगदी छोटे पीस झालेले आहे त्याचे. तर तुम्हाला मी काढून दाखवते, थांबा. तर आपण काढून घेणार आहोत आता. तर इथे मस्तपैकी आपलं वजडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय खाण्यासाठी तयार झालेली आहे, रेडी.
आता झालंय की.
तर तुम्ही बघू शकताय मस्त आपली इथे वजडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि इथे आपण खोबरं वगैरे काही घातलेलं नाही, आपण फक्त कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण पेस्ट आणि थोडासा गरम मसाला घालून आपण हे बनवलेलं आहे वजडी. तर धन्यवाद, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.